हम सब एक है, लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे।
बैठकीला उपस्थित असणाऱ्या सर्व या आदिवासी बांधवाच्या लढ्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून तन मन धन देऊन सातत्याने संघर्ष करणाऱ्या सर्व सहकाऱ्यांचं मी आजच्या बैठकीमध्ये प्रथमतः या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार मानतो. खरं तर काल जीत दादाचा निरोप आला आणि जीत दादाने सांगितलं की मालेगावमध्ये आदिवासी समाजाच्या संदर्भात जमिनीचा जो लढा चालू आहे त्या लढा जरा थोडा वेगळ्या दिशेला चाललाय आणि थोडा तणावात आहे आणि परिस्थिती नाजूक होत चाललेली आहे, म्हणून त्यांनी ताबडतोब काल सांगितलं आणि मग मी अनिल भाऊला निरोप दिला आणि अनिल भाऊला सांगितलं काही करून आपल्याला त्या ठिकाणी मालेगावच्या जो काही आदिवासी समाजाच्या जमिनीची जी लूट चाललेली आहे ती लूट थांबवण्यासाठी होणाऱ्या आदिवासीवरती अन्याय जो होत आहे तो निवारण करण्यासाठी, त्याचा आपल्याला न्याय देण्यासाठी आपल्याला जाणं गरजेचं आहे. खरं तर मी तुम्हाला सगळ्यांना भेटून माझ्यासारखा एक लढ्यातला चळवळीतला कार्यकर्ता या ठिकाणी तुमच्या सगळ्यांचं कौतुक करतो. मला वाटलं की जमीन कुठेतरी गावाच्या लांब एक दहा किलोमीटर बारा बारा किलोमीटर असेल. मी ज्यावेळेस ह्या गावामध्ये आलो आणि प्रत्यक्ष जमिनीमध्ये आलो, आज तुम्ही ज्या ठिकाणी राहतात, माझ्या अगोदरच्या दोन सहकाऱ्यांनी त्या जमिनीची किंमत सांगितली. मला वाटतं की जी एक शंभर कोटीची जी किंमत सांगितलेली आहे, माझा थोडा मी बारकाईने अभ्यास केला तर त्याच्या पुढचा आकडा मला दिसायला लागला आता. आणि असणारी आपली आदिवासी बांधवांनी त्या काळात कमवलेली ही संपत्ती महाराष्ट्रामध्ये देशामध्ये नावाजलेलं शहर आहे मालेगाव हे. मालेगावच्या शेजारी असणारी जमीन पालात राहिला, छपरात राहिला, कष्टकरी मजुरी केली, परंतु ह्या ठिकाणच्या ह्या संपत्तीला बापदादांनी कमवलेल्या संपत्तीला हात लावला नाही. परंतु ह्या संपत्तीवरती मालेगाव शहरामधल्या काय धनदांडग्या माणसांचा, पैशावाल्या माणसांचा ह्या प्रॉपर्टीवरती गेली अनेक दिवसापासून डोळा होता आणि संपत्ती कशी लुटायची त्याच्या डोक्यामध्ये प्लॅन होता. त्या पद्धतीने आपल्यातल्या काही चुकीच्या माणसाला आपलं वारसदार ठरवून ही संपत्ती लुटण्याचं काम चालू केलेलं आहे. मला आता आल्यानंतर एक सांगितलं, मला वाईट वाटलं त्या ठिकाणी की मालकाला जमिनीतून हाकलून लावायचं. गावातल्या मालेगाव मधला एका वतनदार, एका बिल्डर कडून पैसे घेऊन जर पोलीस खातं इथल्या लोकांच्या संरक्षणासाठी तयार झालेलं आहे, त्या पोलीस खात्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, मोठ्या मोठ्या गप्पा मारतात महाराष्ट्रामध्ये, इथल्या गरिबांच्या कष्टकऱ्यांच्या बाजूने बोलतात, कोणावर अन्याय होणार नाही, बाबासाहेबांचं नाव घेतात, फुल्याचं नाव घेतात, शाहूचं नाव घेतात, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात, अनेक महापुरुषाचं नाव घेतात, परंतु त्याच फडणवीस साहेबांचं गृहमंत्री त्यांच्या ताब्यात असताना त्यांच्याच खात्याच्या श्रीमती गडकरी नावाच्या ज्या काय पी एस आय होत्या मालेगाव शहरामध्ये खोट निरोप देऊन सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे म्हणून या ठिकाणी आदिवासी वस्तीमध्ये मालेगावमध्ये आल्या आणि त्यांनी ह्या ठिकाणी आदिवासींचे घर पाडले.
येणार ना नक्की? पाय पाय जावं लागेल. मुंबईला जायचंय. बस नाही, पाय पाय जावं लागेल.
आता आमचा प्रश्न आहे, आमची बैठक ठरली, आता निर्णय आहे.
काय मग काय करायचं?
एक तर सगळ्यात महत्वाची आदिवासी नियमाप्रमाणे, आदिवासी कायद्याप्रमाणे आदिवासींच्या जमिनीची विक्री होत नाही. ही कशी झाली, कुणी केली? इथला तलाठी असन मालेगावचा, इथला तहसीलदार असन, इथला खरेदी करणारा तो रजिस्ट्रार असन, इथला प्रांत असन, यावरून त्याला दिलेला ऑर्डरचे काय मंत्रालयामधले अधिकारी आहेत. आता आम्ही एक दहा दिवसामध्ये मालेगावहून आम्ही ह्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी पाय पाय निघणार आहोत. जळगाव असन, तुमचा बुलढाणा असन, तुमचा भुसावळ असन, नाशिक असन, नगर असन, उत्तर महाराष्ट्रातले जेवढे जिल्हे आहेत एवढ्या जिल्ह्यातल्या सगळ्या आदिवासींना आम्ही एकत्रित करून ज्या ज्या आदिवासींची जमीन लुटलेल्या आहेत, खोटे कागदपत्र तयार करून जबरदस्तीने दादागिरीने ज्या आदिवासींच्या जमिनी लुटलेल्या आहेत त्या लुटलेल्या जमिनीच्या सगळ्यांच्या खरेदी रद्द झाल्या पाहिजे आणि त्यांच्यावरचं केलेलं अतिक्रमण बाजूला काढलं पाहिजे शासनाने. या मागणीसाठी आम्ही सर्व आदिवासी बांधव मालेगाव या शहरामधून आम्ही त्या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना हा निरोप देण्यासाठी पाय पाय जाणार आहोत. आणि हे जात असताना नाशिक विभागाचे कमिशनर, महसूल कमिशनर, नाशिक विभागाचे पोलीस कमिशनर, नाशिक विभागाचे महाराष्ट्राचे ट्रायबल कमिशनर यांना सुद्धा आम्ही निवेदन देणार आहोत. या नाशिक विभागाचे ट्रायबल कमिशनर महाराष्ट्राचे त्यांना पण सांगणार आहे की आदिवासीच्या जमिनीची लूट होत असताना तुम्ही कुठं झोपलात का?
पोलीस खात्याला विचारणार आहे नाशिक कमिशनरला की तुम्हाला कशासाठी देवलं, तुमचे कर्मचारी खोटं नाटक सुप्रीम कोर्टाचं नाव सांगून आदिवासीच्या घरावर जेसीबी चालवतात, ते कोण अधिकारी आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना अटक केलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी महसूल कमिशनरना प्रश्न विचारण्यासाठी जाणार आहोत. आदिवासीचा कायदा असताना सुद्धा तुमचे सरकारी अधिकारी, तुमचा तहसीलदार, तुमचा तलाठी, तुमचा प्रांत खोटे नाटे कागदपत्र जोडून खोट्या नाट्या वंशावळ तयार करून बिल्डरचा आणि राजकीय दबावाला बळी पडून आदिवासीची जमीन, कोट्यवधी रुपये जमीन, ह्या गोर गरीब माणसांच्या जमिनी ज्यांनी देशासाठी स्वतःच्या जीवाचं बलिदान केलं, देशासाठी लढले, संसाराचा विचार केला नाही आदिवासीने. अरे आदिवासी जर लढले नसते तर ह्या देशाचा तिरंगा सुद्धा फडकला नसता. आणि त्यांची संपत्ती धनदांडगे माणसं, ह्या मालेगाव शहरातले पैशावाले माणसं, बिल्डर माणसं आणि त्याला मदत करणारे छुपे राजकीय पुढारी यांना सुद्धा पर्दाफाश करणार आहोत आम्ही आणि त्यांचं पूर्णपणे त्यांना उघडं पाडण्याचं काम करणार आहोत आम्ही. आज ह्या लढ्यामध्ये वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी काम करणारे पदाधिकारी आहेत. आम्ही सगळेजण आता ताबडतोब एक समन्वय समिती करून मालेगाव शहरापासून पूर्ण उत्तर महाराष्ट्रातल्या सगळ्या आदिवासींना एकत्रित करून आम्ही सवाल दे सरकारला प्रश्न विचारण्यासाठी ह्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला विचारायला जाणार आहोत की कुठल्या कायद्यानुसार ही जमीन हस्तांतरित झाली, कशी काय रजिस्टर झाली, कुठल्या कायद्याने झाली. हे झालेली रजिस्ट्री कॅन्सल करण्यासाठी याच पद्धतीने सगळे उत्तर महाराष्ट्रातल्या सगळ्या आदिवासीच्या जमिनी परत मिळवण्यासाठी आम्ही पाय पाय निघणार आहोत. आणि हे निवेदन इथल्या नाशिकच्या डिव्हिजनल कमिशनर, पोलीस कमिशनर, महसूल कमिशनर, ट्रायबल कमिशनर यांना निवेदन देऊन आम्ही मुख्यमंत्र्याला मुंबईमध्ये मंत्रालयाला भेटण्यामध्ये जाणार आहोत. आम्ही सगळे लेकरबाळ आदिवासी निघणार आहोत. आम्ही दोरकोस मुक्काम करीत जाणार आहोत. रस्त्याला जे मिळेल ते खाणार आहोत. रस्त्याला राहून आम्ही पाय पाय त्या ठिकाणी मुख्यमंत्र्याला भेटायला जाणार आहोत. त्याची प्राथमिक बैठक आहे आणि त्यासाठी ते निरोप देण्यासाठी आलो आहोत. मी माझ्या भावांना आणि बहिणीला विनंती करणार आहोत, अरे आपण इंग्रजांना पळवून लावलंय, इंग्रजांशी दोन हात केले, इंग्रजांच्या बापाला भेलो नाही आपण. अरे हे तर किडे माकडे आहेत, हे उंदीर जरी घरात निघलं तरी पळून जातात, त्यांना दोन हात करायला लावण्यात येतं. अरे हे रात्रीचे राजा नाही तर आपण रात्रीचे राजा होत. एक गलोरीचा टोला जर मारला तर रातभर झोपणार नाहीये. परंतु आपण भारतीय संविधानाला मानतो, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आहे. इंग्रजांच्या काळामध्ये दोन हात केले, परंतु भारत
हम सब एक है, लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे।
घरात निघलं तरी पळून जातात, त्यांना दोन हात करायला.
अरे हे रात्रीचे राजा नाही तर आपण रात्रीचे राजा होत. एक गलोरीचा टोला जर मारला तर रातभर झोपणार नाहीये. परंतु आपण भारतीय संविधानाला मानतो. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आहे. इंग्रजांच्या काळामध्ये दोन हात केले, परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे. आज संविधानाने सांगितले की तुम्हाला दोन हात करायची गरज नाहीये, तुम्ही कलम चालवा, पेन चालवा. बाबासाहेबांनी संविधान दिलंय, ते संविधान घेऊन, संविधान दिलेला कायदा घेऊन आपल्याला ह्या ठिकाणी आपल्याला मालेगावहून मुख्यमंत्र्याला भेटायला जायचं. जायचं का नाही? कोणा कोणाला यायचं? हात वर करा सगळेजण. जायचं आपल्याला सगळ्याला मुख्यमंत्र्याला भेटायला जायचं आणि त्या मुख्यमंत्र्याला सांगायचं, तुझ्या शिवाजी महाराजांचं नाव घेतो, ज्या बाबासाहेबांचं नाव घेतो, फुल्यांचं नाव घेतात, त्या महाराष्ट्रातली अवस्था काय आहे? आम्ही आदिवासी आहोत. ह्या नातं हे जमिनीचं नातं, ह्या स्वातंत्र्याचं नातं आमचं आहे. आम्ही उमाजी नायकाच्या वंशातले आहोत, आम्ही एकलव्याच्या वंशातले आहोत, आम्ही काळू नायकाच्या वंशातले आहोत. अरे आणि आमची ही अवस्था आहे. आमची प्रॉपर्टी आहे गरीबाची. आम्ही कुणाच्या खिशातून नाही आणली, कुणाला लुटून नाही खाल्लं. ह्या प्रॉपर्टीवरती ह्या मालेगाव शहरामधल्या धनदांडग्याचं लक्ष आहे. रजिस्ट्री करताय, दम देतायत. आमचे सहकारी आहेत भाऊ, यांना दम दिला. भाऊ मी अरुण जाधव आहे, महाराष्ट्राच्या सगळ्या गुंडांशी लढतो, चारी कोपऱ्याला लढतो. असे अनेक गुंड बघितले की ते आमच्या पुढे कधी नतमस्तक सुद्धा होत नाही, तर लांबून उभा राहतात आमच्या पुढे येऊन. ते घाबरायचं काय कारण नाही, आम्ही सगळे तुमच्या पाठीमागे येतो. आणि महाराष्ट्रामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर तुमच्या पाठीमागे आहेत. आम्ही हा निरोप देण्यासाठी आलो होतो. आणि सर्व आदिवासी बांधवांना माझी विनंती आहे, आम्ही तुमच्या सोबत आहे, आम्ही तुमच्या सोबत आम्ही निरोप द्यायला आलो तुम्हाला. आणि ह्या लढाईची सुरुवात झालेली आहे. इथल्या पुढाऱ्याला माझा सवाल आहे की आता रण पेटलेला आहे, जंग चालू झालेली आहे, सामना तुमचा आणि आमचा आहे. या बघूया आता मुख्यमंत्र्याच्या दारात लढाई होईल. ही तयारी आपल्या सगळ्याला करायची आहे. आणि भाऊला माझी विनंती आहे, भाऊ सगळे भिलवान बाहेर पडलं पाहिजे. तसं तुम्ही फिरल्यानंतर सगळे जाळेमुळ्यातून, डोंगरातून, जंगलातून सगळं आमचा आदिवासी बांधव बाहेर निघतोय. बघूया कोण किती पान येते. त्याचा पैसा आपली ताकद, त्याचा पैसा आणि ताकद, त्याला किती गुंड लावायचे ते लावू म्हणावं. आम्ही पण गुंडचेच म्हणा. फक्त आम्ही भारतीय संविधान मानतो, आम्ही भारतीय संविधानाचा आधार घेऊन आम्ही लढतो. तुझ्यासारखं पुढच्या लढत नाही. तर तू किती कायदे आण, किती पुढारी आण, किती पैसा लाव, सगळं मंत्रालय लाव. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेब आपलं निवेदन घ्यायला मुख्यमंत्र्याच्या तिथं उभा असतील आणि ते आपले नेते असतील. बाकीच्या कुणाचं काय देणं घेणं नाहीये. आपण सगळेजण एकत्र येऊन उद्याची लढाई करूया. कार्यकर्त्याला माझी विनंती आहे, हा लढा मोठा झाला पाहिजे. आपल्याला जायचं, बिलकुल जायचं आपल्याला, आणि मालेगाव मधूनच जायचं.
हम सब लड़ेंगे,
छत्रपती शिवाजी महाराजांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, महात्मा ज्योतिबा फुलेला, अण्णाभाऊ साठेला, एकलव्यांना, मौलाना आझादांना, झलकारीबाईंना ह्या ठिकाणी आपल्याला हार घालून आपली लढ्याची सुरुवात करायची आहे. आपण त्यांना पळून लावलं तर हे कोण चिनपाट कुठले कोण, हे ब्रेड पाव वरचे वडापाव वरचे, ते त्यांचा आपला संघर्ष होऊ शकत नाहीये. हा, हे काय किती यांची ताकद आहे आपल्याला माहिती आहे. फक्त काही गोष्टी पैसा आहे म्हणून हे करतात, बघू कुणाची काय ताकद आहे. ते पैशावाले तर आपण कष्ट करणारे माणसं आहोत, आपण कष्टकरी माणसं आहोत. आपण जरी गरीब असलो तर आपल्या मनगटावर विश्वास आहे, आपला भारतीय संविधानावर विश्वास आहे. त्या देशामध्ये संविधान आहे, गुंडगिरी नाही, हुकुमशाही नाहीये. न्यायाची लढाई न्यायाने लढली पाहिजे. आपण सगळेजण तयारी करूया. मला आनंद वाटला, सकाळपासून तुम्ही वाट पाहताय, बऱ्याच वेळेस तुमचं व्हॉट्सअपवरती लढाई बघितला, वेळ झाली, मला कबूल आहे, मी तुमची माफी मागतो, पण थोडी धावपळ होती. परंतु एकदा ती वाड्यावर निरोप आला, म्हणलं जावा लागतं. आणि दादाला म्हणलं बाबा आता काय सोपं नाहीये, आता मोठा निरोप आलेला आहे. कारण हे निरोपाला जर काय कमी जास्त केलं, हे बॉम्बस्फोट आहे, हे असं महाराष्ट्रामध्ये वल्ली आहे, हे झेंडूबाम आहे आमच्याकडे सगळ्याकडे. हे एकदा झेंडूबाम लावलं की माणूस रात्रभर झोपत नाहीये, तिने का गावात फिरत राहतं इकडे तिकडं. तर हे कुठं राहतंय काय राहतंय मला माहित नाही. मी विचारलं कुठं राहतंय, ते म्हणजे मी इथंच राहतो. काय काय माणसं फिरते सांगत का हा फिरता माणूस आहे, आता महाराष्ट्र बसल्या जागेवर फिरतो, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे तुम्हाला काही गोष्टी महत्वाच्या आहेत. जीत दादा आहेत, बाकी सगळे सहकारी आहेत, वंचितचे पदाधिकारी, आदिवासी चळवळीमधले पदाधिकारी आहेत, बाकीचे वेगवेगळ्या चळवळीतले पदाधिकारी आहेत. मला समाधान वाटलं, खूप आनंद वाटला तुमच्यासारख्या लढ्यातल्या माणसाला भेटून. अरे तुम्ही लढताय, कुणाचा आधार नसताना सुद्धा लढताय, जंग लढताय, खूप महत्वाची गोष्ट आहे. आता दुधात साखर पडली, आता आम्ही तुमच्या सोबत, आम्ही चालणार पाय पाय तुमच्या सोबत. बघू काय होतंय ते. फक्त पत्र जाऊन द्या, निरोप येऊन द्या, चर्चा चालू झाली पाहिजे. काय पाहिजे जे दादा परस्पर मिटवायचं नाही, नाही तर आम्ही निघायचो पाय पाय. आणि तुम्ही म्हणजे साहेब मुख्यमंत्री साहेब म्हणले बाळासाहेबांना की बाळासाहेबच्या जीत दादाला सांगून टाका की मिटला बाबा, ते ठराव झाला आणि त्या उतारावरचे सगळे नाव कॅन्सल केले आणि रजिस्ट्री कॅन्सल केली. मग अनिल आपल्या त्या अंकाईच्या देवळापाशी बसावं लागतं, तुम्ही तिकडून मी इकडून, आपण दोघं जण, आणि पाटील इकडून येते. तर काळजी करू नका, लढाई महत्वाची, आपण लढूया, सगळे जिंकूया. फक्त विनंती एकच आहे, एकदा होऊन जाऊ द्या,
बरोबर.
एकदा होऊन जाऊ द्या. काय असन कोण किती पाणी तिथे बघू.
हम सब
एकदा तुम्ही जोपर्यंत तुम्ही रस्त्यावर येत नाही, जोपर्यंत तुम्ही जंग पुकारत नाहीये, जोपर्यंत सामना करत नाहीये, तोपर्यंत कोण किती पाण्यामध्ये आहे दिसणार नाहीये. कोण जिंकतंय ते बघू. आपण फक्त रस्त्यावरची लढाईला सुरुवात करूया.
मी आज जाहीर करतो आपल्या सगळ्यांच्या साक्ष की आपल्याला मालेगावहून सगळ्या आदिवासी बांधवांना ज्या जमिनीचा गैरप्रकार झालेला आहे या सगळ्यांच्या मागणीसाठी न्याय देण्यासाठी या ठिकाणी आपल्याला आपली पायदळ यात्रा, पदयात्रा आपल्याला मालेगाव पासून सुरुवात करायची आहे. त्याची तारीख वार ठरवली जाईल आणि त्याची समन्वय समिती केली जाईल. त्या समन्वय समितीच्या बैठकीला मी येणार आहे. तुम्ही सगळ्यांनी तयार व्हायचंय, लढायचंय ना, जायचं ना, कुठं जायचं, कुणाला भेटायला? मुख्यमंत्र्यांना भेटायला जायचं. ठरलंय सगळं. आई जायचं नक्की, दोन गलूर घ्यायच्या बरोबर तू. हा हा सुरुवात करायची जोरात. आम्ही सगळ्यांनी तयारी केलेली आहे.
येणार ना नक्की?
आनंद वाटला तुम्हाला सगळ्याला भेटून.
पाय पाय जावं लागेल,
घाबरायचं नाही. तुम्हाला वाटलं आम्ही एकटेच, त्यांचा जेसीबी चालला तर आमचा जेसीबी चालू ना.
मुंबईला जायचंय. बस नाही, पाय पाय जावं लागेल. काय मग तर
आपल्याकडे पण जेसीबी आहे ना, आहे ना. आपला जेसीबी झोपड्यावर नाही चालत, आपला जेसीबी चालतो जे माजलेले आहेत ना, गोर गरीबावर अन्याय करते, शेतकऱ्यावर अन्याय करते, मजुरावर अन्याय करतात ना, त्यांच्यावर चालतो. आपला जेसीबी गरीबावर चालत नाही, झोपड्यावर चालत नाही, पालावर चालत नाही. जो गरीब माणूस आहे, जो इथला कष्टकरी माणूस आहे, जो शेतकरी आहे, जो नदीच्या काठाला राहतो, शेतात राहतो, गोठ्यात राहतो, पालात राहतो, जो छपरात राहतो, त्याच्या घरावर आपला जेसीबी चालत नाही. जो अन्याय करतो, जो अत्याचार करतो, जो गुंडगिरी करतो, त्याच्या विरोधामध्ये आपला जेसीबी चालतो. आता बघू जेसीबी कुठं चालवायचं. सगळ्यांनी तयार व्हायचंय. आपण पदयात्रा काढणार आहोत मुख्यमंत्र्यांना निरोप देण्यासाठी. सावध करूया एवढीच भूमिका वाटतो थांबतो आणि एक घोषणा देतो. बरोबर आहे? जे जरा पाजरा समजलं पण काय झालं ते निरोप गेला पाहिजे ना कुठे? हा, निरोप गेला पाहिजे ना, काहीतरी झालं लिंब खाली बैठक म्हणून. नक्की हम सब एक आहे. जोरात बघू ना आवाज. एक भिल वराडलं सगळं जाऊ जा घरातून, का तरी भिल ओरडत नाही. हम सब हातच वर करू नका. नाही मिळ बसायचं सगळ्यांनी. मला लय नाद आहे बरं का. जोरात. हम सब तसं खाल्लं पाहिजे. हम सब हम सब लढेंगे,
लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे, लढेंगे.
लढेंगे, लढेंगे.